एफ एमच्या या सर्व टीमला माझ्याकडून व सर्व हिंगोली लोकसभा मतदारसंघाकडून मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. या एफ एमच्या माध्यमातून बऱ्याचशा शेतकऱ्यांना मदत होईल, बेरोजगारांना सुद्धा मदत होईल आणि जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये जे काही समस्या असतील त्याच्यावर एक चांगलं माध्यम असं एक निर्माण होऊ शकेल, जेणेकरून प्रश्नांची सोडवणूक होऊ शकते आणि नऊ तरुण मुलांना अतिशय चांगल्या पद्धतीची एंटरटेनमेंट सुद्धा होऊ शकते. या माध्यमातून आपल्या बऱ्याचशा अडचणीला सुद्धा न्याय मिळू शकेल. मी सर्व हिंगोली जिल्ह्याच्या वतीने, लोकसभा मतदारसंघाच्या वतीने मी एफ एमच्या सर्व स्टाफला खूप खूप शुभेच्छा देतो. एक अतिशय चांगलं काम आज महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने आणि हिंगोलीचं सुद्धा आज खरं तर वर्धापन दिन आहे, त्या निमित्ताने मी एफ एमला खूप खूप शुभेच्छा देतो. Thank you.